शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण डाळ पालक. तर बघा, एक अर्धी जोडी पालक मी छान धुवून कापून घेतलेली आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि थोडेसे शेंगदाणे पण हे भिजवलेले आहे, कारण यांनी टेस्ट खूप छान लागते. तर आता हे धुवून मी कुकरमध्ये लावते. यामध्ये शिजेपुरतंच पाणी टाकायचं, फार नाही टाकायचं आणि एक 20 मिनटं हे आपण शिजवून घेऊया. या पद्धतीची केली तर पालकचा वास बिलकुल येत नाही, खूप छान लागते. बघा, डाळ पालक छान शिजली. आता आपण याला फोडणी देऊया. तेल तापलेलं आहे, मोहरी, थोडंसं जिरं, कांदा थोडासाच टाकायचा. कांदा लाल झाल्यावर लसूण, अद्रक आणि जिरं जाडसर कुटलेलं आहे. थोडासा कढीपत्ता, एक 5-6 पानं टाकले, धने पावडर, टोमॅटो, मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकायचं यामध्येच. आणि आपली डाळ पालक जी शिजलेली आहे ती टाकूया. उकळी येऊ द्यायची छान एक. उकळी आल्यावरती थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर. उकळी आल्यावरती आपल्याला 1 मिनिटच शिजू द्यायचं, फार वेळ नाही शिजू द्यायचं. तर बघा, गरमागरम आपली डाळ पालक तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीची करून बघा, सर्वांनाच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.